Welcome to ICan Training Institute. मी तुम्हा सर्वांचं एकदा ICan Training Institute YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. उद्या आपला Sainik School एंट्रन्स एक्झामचा पेपर आहे आणि हा एक्झामचा पेपर कसा असेल तर इंग्लिश मीडियमचे जे स्टुडंट्स आहेत, इंग्लिश मीडियम ज्यांचं आहे तर त्यांचा पेपर जो आहे तो मरा हिंदी आणि इंग्लिश या दोन लँग्वेजमध्ये असतो. क्वेश्चन एकच असतो, फक्त लँग्वेज जे आहे ते लँग्वेज दोन असतात. त्याच्यामुळे इंग्लिश मीडियमचे जे स्टुडंट्स आहेत त्यांनी फक्त इंग्लिशमधलाच क्वेश्चन वाचायचा आहे. याच्यामध्ये जेव्हा तुमचा लँग्वेज इंग्लिश लँग्वेज हा सब्जेक्ट येतो तर त्याला जो आहे तर तो इंग्लिशमधूनच राहतो. त्याला तुम्हाला एक एक क्वेश्चन जो इंग्लिशमधून आहे तोच क्वेश्चन तुम्हाला हिंदीमधून दिला जात नाही, तर त्याचा जो आहे तर तो इंग्लिशमधूनच राहतो. फक्त त्याच्यानंतर दुसरा सेक्शन जो असतो आपला, तर दुसरा सेक्शन असतो आपला सेक्शन असतं मॅथमॅटिक्स. याच्यामध्ये जे आहे तर तुम्हाला एक जो क्वेश्चन इंग्लिशमधून आहे तोच क्वेश्चन तुम्हाला हिंदीमधून दिला जातो. त्यामुळं स्टुडंट्सनी जेव्हा तुम्ही रीड करणार आहात तेव्हा मॅथ्सचा जेव्हा क्वेश्चन रीड करणार आहात तर इंग्लिश लँग्वेजमध्ये जे स्टुडंट्स आहेत त्यांनी इंग्लिशमधूनच क्वेश्चन रीड करायचा आहे, हिंदीमधून रीड करत बसायचं नाही. त्याच्यामध्ये तुमचा वेळ जाईल. आणि तुम्ही आता जर बघत असाल तर इंग इंग्लिश आणि हिंदी या दोन लँग्वेजमध्ये क्वेश्चन असल्यामुळे तुम्हाला रफ वर्कसाठी जागा जी आहे ती जागा थोडी कमी राहते. त्यामुळे इंग्लिश मीडियमच्या स्टुडंट्सनी इकडे हिंदी मध्ये जे क्वेश्चन्स आहेत तिथे जरी रफ वर्क केलं तरीसुद्धा चालेल, कारण रफ वर्कसाठी जागा नाही आहे असा विचार करून रफ वर्क करायचा सोडू नका. तर जिथे तुम्हाला हिंदीच्या क्वेश्चनवरती रफ वर्क करावं लागलं तरीसुद्धा चालेल, कारण हिंदीचा क्वेश्चन तुम्हाला सोडवायचा नाहीये किंवा वाचायचा नाहीये, त्यामुळं तिथं तुम्ही रफ वर्क करू शकताय की जेणेकरून तुम्हाला रफ वर्कसाठी जागा तिथं अवेलेबल होईल. ओके, बघा इथं पण बघा इंग्लिश आणि हिंदी अशा दोन्हीही लँग्वेजमध्ये पेपर दिला जातो. त्यामुळं मुलांनी एकाच लँग्वेजमधला क्वेश्चन्स वाचायचा आहे, दोन दोन लँग्वेजमध्ये वाचत बसू नका. बघा हा झाला आता मॅथ्सचे. नंतर तुमचा जो आहे तो इंटेलिजंट I T हा स सेक्शन येतो. याच्यामध्ये तुम्हाला एका साईडला जे आहे ते इंग्लिशमधून दिलेलं आहे तर दुसऱ्या साईडला हिंदीमध्ये दिलेलं आहे. जिथे तुम्हाला जागा मिळेल, म्हणजे आता इथे जर जागा नाही, इथे जागा नाही आहे, तुम्हाला याचं जर रफवर्क करायचं असेल, इथे जागा नसेल तर तुम्ही इकडं फर्स्ट क्वेश्चनचं इकडं जर तुम्ही रफवर्क केलं तर सेकंड क्वेश्चनला तुम्हाला इथे जागा मिळत आहे तर तुम्ही सेकंड क्वेश्चनचं इथं रफवर्क करू शकता, कारण दोन्हीही लँग्वेजमध्ये पेपर असल्या कारणाने तुम्हाला रफवर्कसाठी थोडी जागा जी आहे ती जागा कमी मिळेल, पण मिळेल मिळालेल्या जागेमध्ये तुम्ही रफवर्क करायचं आहे. हिंदीच्या क्वेश्चनवरती गेलात तरी चालेल. बघा हा अशा प्रकारे तुम्हाला पेपर असणार आहे दोन्हीही लँग्वेजमध्ये, तिथं फक्त पार्ट पाडले जाणार आहेत तुमचे.
ओके, आता नेक्स्ट पेपर जो आहे तुमचा तो नेक्स्ट पेपर असणार आहे तुमचा जनरल नॉलेज सेक्शन. बघा इथं जे आहे तर इथं तुमचं असणार आहे जनरल नॉलेज. याच्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन जर तुम्ही बघितला तर तुम्हाला दिसेल की इकडे इंग्लिशमध्ये दिलेला आहे, तोच क्वेश्चन तुम्हाला इकडं हिंदीमध्ये दिलेला आहे. जर तुम्हाला इंग्लिशमधल्या क्वेश्चनचं मिनिंग काढण्यासाठी जर अवघड वाटत असेल किंवा मिनिंग जर समजत नसेल तर तुम्ही रेफरन्स जो आहे तो तुम्ही हिंदीमधल्या क्वेश्चनचा घेऊ शकता. फक्त घेताना रेफरन्सच घ्यायचा आहे, प्रत्येक क्वेश्चन जो आहे तो प्रत्येक क्वेश्चन्स वाचत बसू नका, हिंदीमधला आणि इंग्लिशमधला दोन्हीमधले. ओके, अशा प्रकारे पेपर तुमचा असणार आहे इंग्लिश आणि हिंदी या दोन्हीही लँग्वेजमध्ये. दरवर्षी ICan Training Instituteचेच टॉपर असतात, त्याचप्रमाणे यावर्षी देखील ICan Training Instituteचाच टॉपर असणार आहे याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. उद्या आपला Sainik School entrance एक्झामचा पेपर फोर थर्टीला संपणार आहे. त्यानंतर पंधरा मिनिटामध्ये तुम्हाला उद्याच्या पेपरची answer key जी आहे ती answer key आम्ही आमच्या ICan Training Instituteच्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करू, ती तुम्ही पहा आणि त्यानुसार तुमचा पेपर जो आहे तर त्याचा पेपर आणि ओ एम आर चेक करा आणि तुमचा स्कोअर जो आहे तो स्कोअर काढा. Thank you.